लोकसभेतील महायुतीचे उमेदवार सन्मान्य खासदार संजय मंडलिक साहेब या हे काल पराभूत झालेले आहेत, परंतु या लोकसभा मतदारसंघातून त्यांना जवळजवळ सहा लाख मतं मिळालेले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम मी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांचे, मतदारांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या निवडणुकीमध्ये कोल्हापुरात जो निकाल झाला, असंच काहीसं चित्र सबंध देशभर आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता वेगवेगळ्या राज्यांची समीकरणं वेगवेगळी आहेत, वेगवेगळ्या राज्यातील समस्या वेगवेगळ्या होत्या किंवा जे घटक पक्ष होते त्यामध्ये अंतर्गत काही कुरबुऱ्या होत्या, त्यामुळं सबंध राज्यामध्ये काही फटका बसला असं दिसतंय. महाराष्ट्रातला जर विचार केला तर काही ठिकाणी मराठा आंदोलनाचा फटका बसला, काही ठिकाणी शेतमालाचे दर, कापूस, कांदा या या विषयाचा फटका बसलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शक्ती मार्गाचं थोडंसं चित्र दिसलेलं होतं. तर असे अनेक कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे समोर उमेदवार काँग्रेसचे जे होते ते कोल्हापूरचे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती होते आणि त्यांच्याबद्दल एक आदर कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना निश्चितपणानं आहे, त्याचाही फायदा त्यांना झालेला आहे. आणि म्हणून हा जो निर्णय झालेला आहे हा पराभव आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. पराभव जरी झाला असला तरी त्याचे चिंतन करणं, त्याचं आकलन करणं हे क्रमप्राप्त आहे. आम्ही भविष्यामध्ये या सगळ्या बाबींचा आकलन करून भविष्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कार कार्यरत राहण्याचा निर्णय घेतला.
तुमच्या नोंदी अनालिसिससाठी काय आहे?
हे पहा, ॲनालिसिस अनेक प्रकारे करावं लागेल, राज्य पातळीवर, केंद्र पातळीवर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये जे चित्र झालं, एक एका वाक्यात सांगायचं झालं तर काँग्रेसने या देशावर अडुसष्ट वर्ष राज्य केलेलं आहे. परसेप्शन क्रिएट करण्यामध्ये, नरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते चॅम्पियन आहे. या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडं कोणताही विकासाचा मुद्दा नव्हता, काहीही ध्येय धोरण नव्हती, काहीही भविष्य नव्हतं, म्हणून त्यांनी संविधान बदलणार आणि महागाई, बेरोजगारी अशी काही कार्ड मोठ्या प्रमाणात त्यांनी वापरली आणि त्याचा परिणाम काहीसा मतदारांवर झाला आहे असं माझं मत आहे.
ओके, ठीक आहे.
नाही, पण कागल आणि चंदगड या दोन मतदारसंघांच्यावर तुमची सगळी
भूषण हात हात.
जरा पाईप जरा पाईप ते असं गोल फिरवणे ते ते पाईप पाईप आहे.
महायुती भिस्त होती, पण तिथं ज्या पद्धतीने तुम्हाला दणका बसला आहे याचं काही चर्चा झाली नाही?
हे वस्तुस्थिती आहे. कागल मतदारसंघातून साधारण साठ सत्तर हजारचं मताधिक्य आणि चंदगडमधून एक तीस पस्तीस चाळीस हजारचं मताधिक्य मिळेल असं आम्हाला अपेक्षित होतं, परंतु ते चित्र तसं होऊ शकलं नाही.
हे स्पेस इथे.
या उलट राधानगरी, भुदरगड आणि करवीरमध्ये जिथं आम्ही आमच्यावर मताधिक्य वीस पंचवीस हजार पडेल असं अपेक्षित धरलं होतं, तिथं बासष्ट हजार, एकाहत्तर हजार. म्हणजे मतदारांच्या मनामध्ये काय असतं हे आपल्याला कुणीच सांगू शकत नाही. हे काहीसं या निकालाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं.
म्हणजे निवडणूक ही जनतेनं हाती घेतली असं म्हणायचं, नेत्यांचं ऐकलं नाही फारसं.
हे निश्चितच असतं. निवडणूक ही नेहमी जनतेच्याच हातामध्ये असते. मतदार हाच राजा असतो आणि त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं असतं हे कुणी सांगू शकत नाही. आणि हे फक्त कोल्हापूर अपवाद नाही आहे, सबंध देशभर जर आपण बघितलं तर जवळजवळ एकोणीस मंत्र्यांचा पराभव झालेला आहे. राज्यातल्याही काही प्रमुख मंडळींचा पराभव झालेला आहे. जे आपल्याला अशक्य वाटत होतं त्या गोष्टी या निवडणुकीमध्ये दिसलेल्या आहेत आणि कोल्हापूरही त्यामध्ये अपवाद आहे असं मला वाटत नाही.
आज बैठक घेतलेली आहे. अ, काय नेमकी बैठकीमध्ये चर्चा आणि याचा अहवाल अ, वगैरे काही अ, वरिष्ठांना पाठवला जाणार आहे का या संदर्भात?
आज ही जी बैठक महायुतीची आम्ही इथं आमंत्रित केलेली होती, यामध्ये राष्ट्रवादी, भाजपा, शिवसेना आणि मित्रपक्ष, घटक पक्ष एकत्रितरित्या आम्ही आता बैठकीला बसलेलो आहोत. ही बैठक फक्त आणि फक्त या निवडणुकीमध्ये सर्व घटक पक्षांनी चांगलं काम केलं या सर्व नेते मंडळींचे आभार मानण्यासाठी, त्यांच्या कार्यकर्त्यांचे आभार मानण्यासाठी ही बैठक आता बोलवलेली होती. या बैठकीमध्ये दोन तीन गोष्टींवर चर्चा झालेली की याचं आकलन झालं पाहिजे, जिल्ह्यात भविष्यात महायुतीच्या माध्यमातून जात असताना आपण कसं गेलं पाहिजे याची थोडीशी काही चर्चा झालेली आहे.
सर दिसत नाही, वर घ्यायचं सर, वर घ्यायचं.
सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना जाऊन भेटून थोडीशी इथली पार्श्वभूमी माहिती सांगून त्यांचे आभार व्यक्त करणे, अशा दोन तीन बाबींवर आज ही बैठक झालेली आहे. Thank you.